YouTube व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर अं, सगळी मंडळी अं, होसूरला आलो होतो.
घ्या अरे घेऊ दे दमच म्हणा उठा म्हणल्या तेव्हा तुमच्या माय
आणि भात अर्धवट शिजलेला आहे त्याच्यात दोन चार अं, पिसा घालून अं, आम्ही बिर्याणी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तरी भोसला लागला.
तर बघू आता बिर्याणी कसं बनलेली
तरी बाई भक्तांनी शांत खाऊन घ्यावे.
इकडे विकी भाई आचारी होते.
आचार्य होते ना सगळ्याच्या त्या भाजीच्या
महाप्रसादाची वेळ झालेली आहे, सगळेजण बसाबर.
हॅलो.
भाजीच्या मायला कंड आणले सगळे.
हा
बरं आहे.
त्या भाजीमध्ये पाणी जास्त पडलेलं आहे.
जास्त पडलेलं नाही टाकलेलं आहे
तू घे तू घे पहिले बी मी एवढं तर केला तुमच्या आईचा बसडा तुम्हाला एवढं बी करता येत नाही.
विचार भारी करतो मी.
ए, मासा आणू का म्हण काका?
आणा म्हणा खायला
हा? हा?
अन कोण फ्राय करणार आहे?
नाही घरी घेऊन जाणार आहेस का मग?
का कुठं घालायचं आहे घरी त्याला?
मेलेला का जिवंत आहे?
अरे बसा एका जागी.
पाण्यातून काढल्यावर अं,
जिवंत होते का?
होय मासे कसे कसे
अं, जेवण करून आम्ही घोड्यावर बसणार आहोत. घोडा दाखवा सगळ्यांना.
ए यम्मी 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 यम्मी
तिथं घोडा नाही घोडी आहे हं? आता रवी रवी भाई इंग्लिश मध्ये बोलतील.
यम्मी भाताला राईसच म्हणते ना.
आमचे रवी भाई इंग्लिश मध्ये बोलतील बोलाव आय लव्ह यू म्हणा
इंडियन बाय कंट्री म्हणा
आर्ची
इंग्लिश ऐकून तुमची
हे आमचं बबल्या ती तिकडं मोते आहे फेंगड आणि तिकडं आरची आहे परशाची आरची आरची इकडे बर तू.
आर्ची आली का? हा त्या बाजू आर्ची आहे
ए भाई फक्त गडबड करत भात गेला बघा.
घ्या तुमची माय घाला काढा हा
हा हा.
हो, दमाना दमाना काठीत ना बसून
टेस्ट सांगा टेस्ट
टेस्ट एकदम सुंदर झालेली आहे
लजीजदार आहे म्हणा
मोबाईल
पण अं, सगळं भाजीची वाट लावलेली आहे विकीनं.
बघा र- लजीज लजीजदार आहे म्हणून लजीजदार.
ल- नाही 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 तसलं म्हण एवढं बी कारण बनवले कोण?
जेवा रे.
विक्यानं बनवलं म्हणून एवढं शब्द मोठा
बस आता खाली
अबे लजीजदार म्हणजे चांगलं बनलं आहेस म्हणाल तुला मी
वापरणे लागते. म्हणूनच वापरणे लागते म्हणाला की मग.
बसा अशा पद्धतीने खाली बसा.
आत्ताच आम्ही ऊस खाल्लो
हा लिंगू सर तुम्ही सांगा.
तुमचे दोन शब्द.
एक नंबर.
आम्ही ऊस खाल्लो.
बाहेर पडलं का नाही
टॉपचा
टॉपचा विषय.
अरे बाबू.
तांबडा पांढरा रस्सा.
ओ माय गॉड.
इकी दादानं बनवलेत आमच्या दादा कोपऱ्यात जाऊन बसलेले आहेत
विकी दादा
घेते तर तेच तिने टेन्शन घेऊ
उताराला.
हा तुमचं सांगा
नका ज्याला घ्यायचंय त्याला घेते तर
होय दादा दादा उलट
हे जात भैया
अशा पद्धतीनं आम्ही अजून जेवलो नाही, पोळालंय आम्हाला.
बसला दादा
घ्या मग गॅस घ्या.
घ्या काय घ्या गॅस घ्या
घास घ्या घास गॅस घ्या.
लो तू पहिले पहिले लो तू.
हा तुमचं सांगा थोडं. आरची मत सांग.
आरचे मत सांग. चल चुत्या म्हणलं तुला
मला दोन लेकरं झालेले आहेत म्हणा.
भातातल्या पिसा भारी शिजल्या
लेकर झालं आत्ताच बाळापणातून
नाही दोन दोन
हा अनिल सर
आत्ताच बाळापणातून उठलेले आहे तरी
राहिलेले आहेत
अरे ठेव
सर नको टाकू पमा
बाबा
अनिल सर
ठेव भूक लागली इथं
ओ ईश्वर भाई निकालून घ्या
टेकलो बाबा एकदाच
हो करा जेवण मामा
भात घ्या फक्त का बरं?
बरं रस्सा टेस्ट करा म्हण
नाव काय त्यांचं रवी आहे
असं आहे का रवी आहे अरे तेवढं घालतात का काढ
ओ
कमी घाल रे अगोदरच ना तोंडा पण भेटल खो खो करायला ना
खानाच तो आहे काही
गेलो
का होतं बा पोट फुल झालं
बिर्याणी भाऊ एक नंबर
एक नंबर
बस बस बस
तिकट बिकट तसलं काहीच नाही
मी तर भातातल्याच पिसा घेतला
नंबर एक तान मला
विक्यानं सगळ्यात भारी केली ती भातात टाकून
थोडं मला मीठ कमी वाटतंय म्हणून मीठ मीठ थोडं मला जास्तच लागतं नमकीन चीजें खाना चाहिए
ए, घे
मला थांबल्यात का माझ्या बाजूला आहे दोन
लोगों ने
मोत्या तुझं मत सांग
बॉडीगार्ड मोत्या मत सांगत नाही ब- मत चावून दाखवतोय त्यानं पाय दे थोडं
नको भाई लांबच राहतो
ए ए ए तास लागते कोण
याचं मत घ्यायच्या चक्कर मध्ये तुझं मूत काढायला
तरी त्याच्याशिवाय खाऊच वाटत नाही
ते अजित पवार एक शिंदे अजून थोडे
तुला धरायचं तिकडे मत त्याला इकडे.
त्याच्या मताच्या चक्कर मध्ये तुमचं भूत निघाल का
हं.
डेली ब्लॉग मध्ये जाईल डेली ब्लॉग मध्ये बस करा.
हे मोत्या का मलाच बघला का रे बाबा.